आतापर्यंतची सर्वात घाणेरडी अपडेट आलेली आहे YouTubeवर. YouTubeवर व्हिडिओला व्हायरल करायचं असेल किंवा व्हिडिओला व्ह्यूज आणायचे असतील, या संदर्भात मी तुम्हाला या चॅनलवर बऱ्याच काही टिप्स देत असते. त्याचपैकी एक इम्पॉर्टंट टिप म्हणजे थंबनेल. क्लिकेबल थंबनेल आपण सर्व बनवत असतो, जे पण Creator आहेत त्या थंबनेलवर खूप मेहनत घेत असतो आपण. त्याला CTR म्हणतात. CTR चा फुल फॉर्म असतो क्लिक थ्रू रेट. थंबनेल बघून लोक आपला व्हिडिओ क्लिक करतात आणि व्हिडिओ बघतात, त्यातून आपल्याला वॉच टाइम भेटतं आणि YouTube तेवढंच इम्प्रेशन पुढे लोकांना पाठवत असतो. त्यानंतर दुसरं एक इम्पॉर्टंट टिप म्हणजे की आपण टायटल लिहितो. टायटल आपण असं लिहितो की लोकांमध्ये त्याबद्दल, त्या टॉपिक बद्दल क्युरिओसिटी वाढावी किंवा त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना त्या व्हिडिओमधून भेटावं, असं आपण टायटल मध्ये लिहित असतो. तर टायटल आणि थंबनेलवर एवढं काम करून सुद्धा जर त्याचं फळ आपल्याला भेटणार नसेल इथून पुढे, तर विचार करा, जर आपण व्हिडिओ एवढा मेहनत करून बनवलाय, आपण थंबनेल मेहनत करून बनवलंय, टायटल मेहनत करून लिहितोय आणि जर त्या व्हिडिओ न बघताच ती सर्व माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर त्याचा फायदा काय आहे? आपण एवढी मेहनत घेतो त्याचा फायदा काय आहे? जसं की मी एक व्हिडिओ बनवला होता जे की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालं, YouTube मला किती पेमेंट देतं. तर या टायटलमध्ये आणि या थंबनेलमध्ये मी असं कुठेही मेन्शन केलेलं नाहीये की माझं चॅनल, माझे सबस्क्रायबर किती झाले, व्ह्यू किती झाले किंवा मला YouTube payment किती देतंय किंवा पेमेंट देत नाहीये तर मग काय देतंय हाफ मॉनिटायझेशन नंतर. ही माहिती मी कुठेही मेन्शन केलेली नाही. फक्त त्या थंबनेलवर लिहिलेलं आहे माझं चॅनल हाफ मॉनिटाईज झालंय आणि टायटलमध्ये पण लिहिलेलं आहे की हाफ मॉनिटायझेशन झालंय, आता YouTube मला किती पेमेंट देणार. तर हे टायटल बघून लोकांना क्युरिओसिटी वाटली असेल. प्रत्येक Creator जो व्हिडिओ बनवतो तो याच हेतूने बनवत असतो की लोकांनी त्याचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा. त्यानंतर थंबनेल आणि टायटल या दोन गोष्टी झाल्यानंतर तिसरी एक महत्वाची गोष्ट येते, ते म्हणजे वॉच टाइम. वॉच टाइम कधी वाढत असतो? जेव्हा लोक आपल्या व्हिडिओला क्लिक करतील आणि व्हिडिओ बघतील शेवटपर्यंत बघू किंवा अर्धा बघू, त्यानुसार आपला वॉच टाइम ठरत असतो. वॉच टाइम जेवढा जास्त तेवढा जास्त इम्प्रेशन जास्त. इम्प्रेशन म्हणजे जेवढा वॉच टाइम वाढत जातो तेवढा YouTube आपला व्हिडिओ लोकांना सजेस्ट करत असतो. तर हे काही इम्पॉर्टंट फॅक्टर आहेत जे प्रत्येक युट्यूबरसाठी महत्वाचे असतात. पण आता YouTubeवर एवढी घाणेरडी, आतापर्यंतची सर्वात घाणेरडी अपडेट आलेली आहे युट्यूबरसाठी. आणि ही युट्यूबर ही जी अपडेट आहे ना, बॅड न्यूज पण आहे आणि गुड न्यूज पण आहे. बॅड न्यूज त्यांच्यासाठी आहे जे व्हिडिओ क्रिएट करतात, व्हिडिओ बनवतात मेहनत घेऊन, आणि गुड न्यूज त्यांच्यासाठी आहे जे कॉन्टेंट कंझ्युम करतात, जे व्हिडिओज बघतात. ही जी नवीन अपडेट आहे त्या अपडेटचं नाव आहे आस्क स्टुडिओ YouTube. काही दिवसांनी ही अपडेट सर्वांच्या चॅनलवर अपडेटेड होऊन जाईल आणि सर्वांना दिसू लागेल. सध्या जे अपडेट येतात कोणतेही असू द्या, मग ते सध्या तरी AIचं जग आहे, AIच्या संदर्भातच अपडेट येत असतात. तर या अपडेटमध्ये झालं असं आहे, सपोज एखादा व्यक्ती व्हिडिओ बघत आहे तर कमेंट सेक्शन जवळ एक ऑप्शन ओपन होईल, त्या ऑप्शनचं नाव राहील आस्क स्टुडिओ YouTube म्हणून. तर त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला AI द्वारे आपण जे पण त्या व्हिडिओमध्ये बोलत आहोत ते सगळं स्क्रिप्ट लिहिलेली असेल, एक ना एक वर्ड त्या ऑप्शनमध्ये लिहिलेला असेल. मग मला आता सांगा, जेव्हा हा ऑप्शन ओपन होईल लोक आपला व्हिडिओ का बघतील? जर ऑलरेडी लिहून दिलेला असेल तर लोक व्हिडिओ बघणारच नाही, आपली बडबड का ऐकतील? ते वाचतील, समजून घेतील आणि बंद करून टाकतील YouTube. याचा परिणाम कोणावर होणार? आपल्या वॉच टाइमवर, आपल्या चॅनलवर परिणाम होणार. जे आपल्यासारखे Creator आहेत छोटे, जे व्हिडिओ बनवतात, इन्फॉर्मेटिव्ह असो, एज्युकेशनल असो, मग एवढा भारी भारी थंबनेल तयार करतात, एवढे छान टायटल सिलेक्ट करतात, एवढी मेहनत घेऊन व्हिडिओ बनवतात, तर त्याचा काही फायदाच राहणार नाहीये. तर अशी काही एक YouTubeची अपडेट होती. मला असं वाटलं की थोडी इम्पॉर्टंट आहे, सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून मी तुम्हाला सांगितली. बाकी येणाऱ्या काळात बघूया की आपल्या सर्वांच्या चॅनलवर ही अपडेट काय परिणाम टाकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण असंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. YouTubeशी रिलेटेड कोणतीही क्वेरी असो, प्रश्न असो, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.